सकू, सकू, इकडे बघ, इकडे बघ. सकू, ह्याच्यात काय नाही?
पत्ता गोबी.
ह्याच्यात चिप्स आहे. हा? हा, ही ह्याच्यात टाकून खायचं आहे माय. हो का मित्रांनो, सखूला आपल्या आणलंय हो का पिझ्झा खायला. काय सकू आपली पिझ्झा खाणार आहे आता. खुश आहे सकू. सकू खुश आहेस का तू? आहेस का खुश? इकडं वर म्हण. हा, खुश आहेस का? हा, बघा हो का समाधानाचं लेकरू. काय हो का ह्याच्यामध्ये आणलंय आपण सकूसाठी. वा, काय आणले ही? काय आणले ही? आधीच खाऊ नका, राहू द्या. काय तुमचंच आहे ते. हो, चॉकी बी खायची आपल्याला. काय गडबड करू नका. हो हो हो, चला चला चला, खाऊ का? हा, खायचं का? खावा खावा खावा. हा हा, छान छान. तिकडं तिकडं तिकडं. छान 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 छान. कसं कसं सकू?
ओके.
ओके. कसं सकू? छान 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 म्हण की. छान छान लागणार का? घाण लागाले? इतकं घाण लागाले तू काढून टाकलीस. अरे चिरी आहे रे, चिरी म्हणतात ह्याला. पपईपासून तयार होते ते.
तेच म्हणलं.
काय? शिगा नाही बरं, हे छान आहे. काय तर आपल्या सखूला असं नाही चारायचं. चमचे आहे इथं. हा हा, आण आण. हा, घ्या घ्या.
पाडते.
खा सकू, खा. कसं लागाले? वा, पडलीस खाली. वा वा, छान छान. हा, कसं लागाले सकू? हा? छान छान आहे, छान छान आहे सकू. अरे कसं लागाले? कसं पाडालीस बाळा तू, खाली सांडालीस? हा होय.
ओके. ओके.
बघा आपली सकू कशी खायला हो का. अर्ध निम तर खालीच सांडाली. हा, तिला वाटीतच द्याव का म्हणाला. ए इकडं बघ वर. वाटीत देऊ का? वाटीत नको, असंच खायचे तुला. हा, ही बी सांड. हा, गेलं काही का ना तोंडात. हो इकडे बघ सकू, हो इकडे बघ. कसं कसं लागलं बाळा?
ओके.
ओके, तसं लागलं, छान छान लागलं. बरं बाय म्हण एकदा, एकदा बाय म्हण, बाय म्हण एकदा. अर ती मसाल्याची पुडी आहे आय, ह्याच्यावर टाकून खायची आहे ती. काही बी नसतं करायचं. बाय म्हण एकदा आता, चल एकदा बाय. इकडं बघ, आपल्याला खायची आता, पार करायची ती सगळंच. हां, इकडं बघून बाय कर बाळा. बरं बरं, बाय म्हण एकदा मग. बाय म्हण मग. खातो ही, बाय म्हण मग. म्हणनास? हां.